रोजीरोटीचे प्रश्न सोडवणाऱ्या भाजपचे सर्व उमेदवार विजयी करा, चंद्रकांत पाटील. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आणि त्या सर्व योजना लोकांच्या रोजीरोटीचे प्रश्न सोडवणाऱ्या होत्या. म्हणून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राधानगरी तालुक्यातील सर्व उमेदवार विजयी करा, असे आवाहन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. तुरंबे, तालुका राधानगरी येथील श्री सिद्धिविनायक मंदिराच्या प्रांगणात राधानगरी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक उमेदवारांच्या प्रचार शुभारंभ करताना ते बोलत होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, महिलांना एक लाख रुपयांचं विनातारण कर्ज देण्याची योजना लवकरच येणार आहे. महिलांना सन्मान देण्यासाठी योजना राबवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहा. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, राधानगरी तालुक्यात पक्षासाठी राबलेल्या कार्यकर्त्यांना संधी दिली याचंच समाधान आहे. लढाई सोपी नाही, मत मातब्बरांच्या बरोबरीने लढाई आहे. मात्र आमच्या सरकारने केलेल्या योजना घरोघरी पोहोचवा. ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन, साडेतीन करोड लोकांना देशातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बावीस हजार लोकांना घरे, दहा कोटी घरांना शौचालय, बारा कोटी घरांना गॅस दिला. यासाठी भाजप हा एकमेव पर्याय आहे. जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील म्हणाले, युती करण्यासाठी आपल्या मित्रपक्षाला भाजपची आवश्यकता वाटली नाही, म्हणून भाजपाने राधानगरी तालुक्यातील सर्व जागा लढवून जनतेची ताकद दाखवण्याचा निर्धार केला आहे. हिताचे निर्णय घेणाऱ्या भाजपाला जनता विजयी करेल. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार सचिन पाटील, कृष्णात अरबुने, सुनील चौगुले, व्ही टी जाधव, साक्षी पाटील, सुनील चौगले. शुभारंभ प्रसंगी नाथाजी पाटील, लहुजी जरग, महेश जाधव, उदयसिंह पाटील कौलवकर, राहुल चिकोडे, भूषण पाटील, अलकेश कांदळकर, व्ही टी जाधव, सुभाष जाधव, रवीश पाटील, महेश पाटील, बाळासाहेब नवणे, सचिन पाटील, सुभाष जाधव, संतोष कातिवले, सुधाकर गुरव, धीरज करलकर, अर्जुन पाटील, नामदेव कांबळे यांच्यासह सर्व उमेदवार, विविध संस्थांचे पदाधिकारी, का भाजपाचे कार्यकर्ते, महिला, युवक, सुज्ञ मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत स्वप्नील जरग यांनी केले. आभार रवीश पाटील यांनी मानले.
जिल्हा परिषदेच्या निमित्तानं वाळवे पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आपण सचिन पाटील साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. संभाजी आरडे आपले उमेदवार आहेत. रवीश पाटलांची मिसेस कौलवमध्ये उमेदवार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र कानकेकर राशिवड्यामध्ये उमेदवार आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून कुठला उमेदवार राहिला का?
राशिवडेमध्ये कानकेकर, सरवडेमध्ये आपले मानसिंग पाटलांची मिसेस उमेदवार आहे आणि त्याच्याबरोबर पंचायत समितीला दहा
काम करतायत. अशा सगळ्या कार्यकर्त्यांना, विशेषतः सामान्य कार्यकर्ते, एक जरा रविशच बरा असेल मला वाटतं, बाकी सगळे सामान्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते या निवडणुकीला आपण उभे केलेले आहेत. मी मुद्दाम हे का सांगितलं स्वतंत्र स्वतंत्र एवढ्यासाठी की गेल्या दोन हजार चौदा साली प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये भारतीय जनता पार्टी एनडीए सरकार आलं आणि तेव्हापासून देशामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये एक चैतन्य निर्माण झालं.
आणि माझ्या विरोधात जो अन्याय केला त्या अन्यायाच्या विरोधात लढण्याचं बळ मला भाजपच्या सर्व नेते मंडळींनी दिलं, त्याबद्दल मी भाजपच्या सर्व नेते मंडळींचं, या ठिकाणी सर्व भाजपच्या नेते मंडळींचं, जिल्ह्याचे, राज्याचे सर्व नेते मंडळी, तालुक्याचे सर्व नेते मंडळी, या सर्वांचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या शुभ नारळ सॉरी.
तो अधिक गतीनं व्हायला लागला. एका बाजूला देशाचा विकास होत असताना दुसऱ्या बाजूला भारताची अंतर्गत सुरक्षा आणि बाह्य.
गजरात सहर्ष असं स्वागत करूया. तसेच प्रदेशाचे सचिव मान्य महेशदादा जाधव यांचंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करूया.
पुन्हा साहेबांनी म्हटल्याप्रमाणे ते बटन दाबतानाची जी प्रक्रिया आहे की ते बटन दाबल्यानंतर त्याचा पीक आवाज आला की आपलं मतदान झालं असं समजायचं. तर हे कमळ चिन्हावरचं बटन दाबून मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी करा असं आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो.
राधानगरीहून दूधसाखर न्यूजसाठी मुख्य संपादक महेश पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.